टॅडन भावड्या, कसं मास्तर म्हणीन तसं. चल, आजच्या भागामध्ये पाच न कसं झिरो मिनिटामध्ये झिरो सेकंदात उत्तर आलं पाहिजे, ते पण डोकं न लावता, कारण तुला माहिती आहे आपल्याकडे डोकं आहे का? अजिबात नाही. चल मग याच्या बघ दोन पद्धती आहेत, एक इवन नंबर सोबत गुणाकार आणि एक ऑड नंबर सोबत गुणाकार. कळालं का तुला? इवन म्हणजे सम आणि ऑड म्हणजे विषम. चल मग सम समसंग करताना काय करायचं माहिती आहे का? हे चौदाचे खपकन हाफ करायचे. चौदाचे हाफ किती होते भावड्या? किती होते रे? सात होते. किती होते? सात. भावड्याच्या नावाचा काय लावायचा? खपकन झिरो लावायचा पाठीमागं. कळालं का? चल मग अडतीसच्या अर्धे किती रे भावड्या? एकोणावीस. आणि भावड्याच्या नावाचा खपकन झिरो लावून टाकायचा. कळालं का? याचं उत्तर तू काढणार कसं? खपकन काढणार. चल आता ऑड नंबरचं सांगतो. मग बावीस तेवीसच्या पाठीमागचा अंक कोणता रे? बावीस. बावीसच्या अर्धे किती होते रे? अकरा. आता झिरो नाही लावायचा भावड्या, फाय लावायचा. काय लावायचा? फाय. फाय कसा खपकन फाय लावला, कसं गपकन उत्तर आलं, हुशार की नाही? पंचेचाळीसच्या अर्धे किती? पंचेचाळीसच्या पाठीमाग संख्या कोणती? चौवेचाळीस. त्याच्या अर्धे किती होते रे? बावीस. पाठीमागून काय लावायचा? खपकन फाय लावायचा. चल मग याचं तू गपकन काढणार, खपकन कमेंटमध्ये भावड्या पण फेकणार, तायडे सुद्धा फेकणार. फेक मग खपकन.